सर्वप्रथम बी एस smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. मागील व्हिडिओमध्ये आपण शालेय व्यवस्थापन समितीचे जून महिन्याचे प्रोसिडिंग लेखन पाहिले. या व्हिडिओत आपण जून महिन्याचे सखी सावित्री समिती याचे प्रोसिडिंग लेखन आणि या सभेमध्ये कोणते विषय घ्यायचे, ते कशा पद्धतीने हाताळायचे याविषयी माहिती घेणार आहोत. सर्वात अगोदर या ठिकाणी सभेचा दिनांक, वेळ आणि अध्यक्षांचे नाव इथं लिहा. या अध्यक्षांच्या परवानगीने सभेची बैठक सुरू करण्यात आली आणि बैठकीतील झालेले निर्णय खालीलप्रमाणे संमत करण्यात आले. त्यातील पहिला विषय मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. ठराव क्रमांक एक. या ठिकाणी मुख्याध्यापकाचे नाव यांनी इतिवृत्त वाचन करून दाखवले. सर्वानुमते इतिवृत्त मंजुरी देण्यात आली. सूचक आणि अनुमोदक. त्यानंतर विषय क्रमांक दोन, मुलींना डिजिटल साक्षरता याबाबत जागृती निर्माण करणे. ठराव क्रमांक दोन, सध्याच्या डिजिटल युगामध्ये मुलींना साक्षर करणं महत्त्वाचं आहे. त्यांना डिजिटल बँकिंग, ऑनलाईन व्यवहार, शासकीय योजना या संबंधी माहिती देणं गरजेचं आहे. त्यासाठी शाळेमध्ये डिजिटल साक्षरता कार्यशाळा आयोजित करणे आवश्यक आहे असे ठरवण्यात आले. कार्यशाळा दोन दिवसाची असावे. स्थानिक संगणक तज्ज्ञ, बँक कर्मचारी, डिजिटल सेवांचे जाणकार यांचे मार्गदर्शन मिळावे. महिलांना अपडेट ठेवावे, मुलींना अपडेट करावं यासंबंधी निर्णय सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक. त्यानंतर विषय क्रमांक दोन, आरोग्य आणि स्वच्छता या विषयावर तज्ज्ञांचे मार्गदर्शन आयोजित करणे. शाळेमध्ये मुला मुलींना स्वच्छतेविषयी जागृती निर्माण करणं महत्त्वाचे आहे. विशेष म्हणजे मुलींचे, किशोरवयीन मुलींचे आरोग्याविषयी जे प्रश्न असतील त्यांचे समाधान मिळणं आवश्यक आहे. त्या संबंधामध्ये या ठिकाणी स्थानिक आरोग्य केंद्र, त्यातील डॉक्टर, आरोग्य सेविका, स्वच्छता कर्मचारी यांचे मार्गदर्शन घेऊन शाळेमध्ये त्यासंबंधी कार्यक्रम आयोजित करावे. त्यात वैयक्तिक स्वच्छता, नियमित हात धुणे, मासिक पाळी, पिण्याचे पाणी यासंबंधी सर्व माहिती विद्यार्थ्यांना, मुलींना दिली जाणार. त्यात पालकांचे सहकार्य घेणे असा सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला. त्यासंबंधी सर्व माहिती इथं दिली आहे, आपण स्क्रीनशॉट काढू शकतात. किंबहुना मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे, आपण डायरेक्ट पी डी एफ तिथून डाउनलोड करू शकता. त्यानंतर विषय क्रमांक चार, मुलींच्या शिक्षणात प्रवेश वाढावा यासाठी सर्व शासकीय योजनांची माहिती देणे. ठराव क्रमांक चार, शाळेत शाळा ही परिवर्तनाचे एक केंद्र आहे. विशेषतः मुलींच्या प्रोत्साहन देण्याच्या योजना, त्यांचे लाभ विद्यार्थ्यांना मिळावं, पालकांना त्याची माहिती मिळावी यासाठी सर्व पालकांना सुकन्या समृद्धी योजना, बेटी बचाव बेटी पढाओ, मुख्यमंत्री कन्या अभियान इत्यादी योजना, कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय, सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना या सर्व योजनांची माहिती देणे, विद्यार्थ्यांना पालकांना जागृत करणे, या योजनांसाठी मुलींना आर्थिक सहाय्य दिले जाते. या सर्व बाबतीत पालकांसाठी जनजागृती मेळावे आयोजित करणे, त्यासंबंधी शिक्षकांचे, गावकरींचे, पालकांचे सहकार्य करणे असा सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात येत आहे. त्यानंतर शेवटचा विषय, ऐनवेळेस उपस्थित होणारे विषय, यात ऐनवेळेस पालकांनी, अध्यक्षांनी किंवा गावकऱ्यांनी कोणताही प्रश्न मांडला असेल तर तो चार ते पाच ओळीमध्ये या ठिकाणी लिहावा आणि ऐनवेळेस विषयावर झालेली चर्चा करून टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व मान्यवर यांचे आभार मानले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्षांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. त्यानंतर सभेमध्ये उपस्थित असलेले सर्व सदस्य यांची नावं लिहायची, स्वाक्षरी घ्यायची आणि सही शिक्का करायचा. या ठिकाणी या पद्धतीने आपण जून महिन्यामध्ये हे विषय सखी सावित्री समिती या सभेमध्ये घेऊ शकतो, या पद्धतीने लिहू शकतो. अशाच दर महिन्याला प्रत्येक समितीचे इतिवृत्त लेखन आपल्याला मिळेल. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.